जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांचा अखंड तीस वर्षांचा प्रेरणास्त्रोत. मुंबईमधील विद्याविहार येथील के जे सोमय्या कला आणि वाणिज्य महाविद्यालयाने आपला सहासष्टवा वर्धापन दिन उत्साह, अभिमान आणि देशभक्तीच्या भावनेत साजरा होत असताना महाविद्यालयाच्या सभागृहात गेल्या तीन दशकांपासून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची ज्योत पेटवणारा जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी शहीद कॅप्टन विनायक गोरे या वीर सैनिकावर आधारित एकपात्री लघुनाटिकेचा पाच हजारावा प्रयोग सादर करून उपस्थितांचे मन भारावून टाकले. या छोट्या पण प्रेक्षकांच्या मनाला थेट भिडणाऱ्या नाट्यप्रयोगात प्रत्येक संवादात शौर्य, प्रत्येक दृश्यात देशभक्तीचे गंध होती. महाविद्यालयाच्या वर्धापन दिनाच्या आनंदात देशभक्तीची ही अमूल्य शिकवण विद्यार्थ्यांना प्रेरणेचा प्रवाह बनून वाहत होती. शौर्य आणि त्यागाच्या या संगमात महाविद्यालयाने आपला संस्कार, इतिहास प्रेम आणि सामाजिक जबाबदारी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम पुन्हा एकदा सिद्ध केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर किशन पवार यांच्या हस्ते डॉक्टर पवन अग्रवाल, माजी विद्यार्थी संघटनेच्या संचालिका मीरमाता अनुराधा गोरे, माजी मुख्याध्यापिका सुमन शिवाजी सानप यांच्यासह महाविद्यालयातील ज्या माजी विद्यार्थ्यांनी, प्राध्यापकांनी आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे, अशा हिंदी साहित्यातील राष्ट्रीय पुरस्कार विजेते व माजी प्राध्यापक doctor Satish Pande, lieutenant colonel Satish Kumar Singh, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सुमन शिवाजी सानप, भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा वर्षा भोसले, गुलाम हुसेन एम सैजद या माजी विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर आतिश तौकरी, डॉक्टर हेमाली संघवी, डॉक्टर संगीता भट, डॉक्टर महेंद्र मिश्रा, एन एस एस समिती सदस्य डॉक्टर अनंत द्विवेदी, माजी विद्यार्थी संघटनेच्या संबंध संचालक S V V, S V U आणि एस ए व्ही दुर्गा सिन्हा, सनदी लेखापाल व माजी विद्यार्थी संघटनेचे मुख्य समन्वयक निलेश कुमार अग्रवाल, बी एल रुईया शाळेचे उपमुख्याध्यापक दिनेश गायकवाड, डॉक्टर राजेश कटेशिया, ॲडव्हेंचर क्लबचे संचालक बबन पवार, मुंबई विद्यापीठाचे माजी सनेट सदस्य व समाज माध्यम तज्ज्ञ त्रियोगी नारायण पांडे, bureau chief Harikesh Jaiswal, N C C, N S S, Marathi Prabodhan, cultural फोरमचे विद्यार्थी, महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि महाविद्यालयाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जम्मू काश्मीरच्या सीमारेषेवर केवळ सत्तावीस वर्ष वयाच्या कॅप्टन विनायक गोरे यांनी मातृभूमीसाठी बलिदान दिले. दुसऱ्याच दिवशी म्हणजे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी एनसीसी केडेट असलेले मनोज सानप यांनी के जे सोमय्या महाविद्यालयात ही एकपात्री लघुनाटिका प्रथम सादर केली. पाच हजाराव्या प्रयोगादरम्यानही ती विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणेचा स्रोत ठरली आहे. नाटिकेत स प्रत्येक संवाद, प्रत्येक शब्द प्रेक्षकांच्या हृदयावर थेट परिणाम करतो. या प्रेरणेतून अनेक युवक सैन्यात दाखल झाले, तर काहींनी रक्तदान, अवयवदान, सैनिकांच्या कुटुंबांचा सन्मान, ध्वजदिन निधी संकलन आणि इतर समाजोपयोगी कार्य करून देशसेवा सुरू केली.
मनोज सानप यांनी कधीही वैयक्तिक लाभ न घेता फक्त राष्ट्रभक्तीची मशाल जिवंत ठेवली. फाउंडेशन डेच्या विशेष सोहळ्यात हा पाच हजारावा प्रयोग सादर होणे महाविद्यालयाच्या संस्कारांना जिवंत ठेवण्याचे अप्रतिम उदाहरण ठरले. उपस्थितांचे डोळे अभिमान आणि कृतज्ञतेच्या अश्रूंनी भरले. सर्वांच्या मनात एकच भावना होती, आपल्या शहीद वीरांना सलाम आणि त्यांचा इतिहास जिवंत ठेवणारा या कलाकारालाही सलाम. के जे सोमय्या महाविद्यालयाचा वर्धापन दिन आणि मनोज सानप यांच्या देशभक्तीपर नाट्यप्रयोगाने शौर्य, त्याग आणि देशभक्तीची ज्वाला विद्यार्थ्यांमध्ये तेजस्वी केली. हीच यंदाच्या वर्धापन दिनाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य ठरले. यावेळी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी असलेले व या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, प्रसिद्ध वक्ते, शिक्षणतज्ज्ञ आणि लेखक डॉक्टर पवन अग्रमाई यांनी आपल्या कॉलेजच्या दिवसांपासून ते आजपर्यंतच्या यशस्वी प्रवासाविषयी आपले अनुभव सांगून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. याप्रसंगी शहीद कॅप्टन विनायक गोरे यांच्या मातोश्री वीरमाता अनुराधा गोरे म्हणाल्या, एक कर्तृत्ववान शासकीय अधिकारी असलेल्या मनोज सानपचे कौतुक करावे तितके कमी आहे. तो त्याच्या महाविद्यालयीन जीवनापासून मागील तीस वर्ष अखंडपणे आपली शासकीय सेवा जबाबदारीने उत्कृष्टरीत्या सांभाळून शहीद कॅप्टन विनायक गोरे या एकपात्री नाटिकेचे प्रयोग करतो आहे. अनेकांना यातून प्रेरणा मिळाली आहे, मिळत आहे. त्याच्या या प्रयोगातून अनेकांना सैन्यात जाण्याची प्रेरणा मिळाली आहे. त्याचबरोबर रक्तदान, अवयवदान, सैनिकांच्या कुटुंबांचा सन्मान, ध्वजदिन निधी संकलन यासह अन्य समाजोपयोगी कार्यासाठी देखील या प्रयोगाच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळत आहे. या के जे सोमय्या महाविद्यालयाची ओळख ही भारतीय संस्कृती, संस्कार जपणारे महाविद्यालय अशी आहे. मनोज सानप यांच्या मातोश्री माजी मुख्याध्यापिका सुमन शिवाजी सानप यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सानप यांच्या बालपणापासूनच्या प्रवासाविषयी अनुभव कथन केले. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांना योग्य वयात योग्य गोष्टींचा ध्यास घेतल्याने आणि प्रत्यक्ष कृती केल्याने जीवनात यशस्वी होणे अवघड नाही असा मोलाचा सल्ला दिला. प्राचार्य डॉक्टर किशन पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या जडणघडणीत सानप यांनी आपले योगदान द्यावे, तसेच त्यांनी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेबाबतही मार्गदर्शन करण्याविषयी आवाहन केले. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सत्यवान हणेगावे यांनी महाविद्यालयाचा प्रगती अहवाल सादर केला, तर माजी विद्यार्थी संघटनेचे सरचिटणीस शिजो पॉल यांनी माजी विद्यार्थी संघटनेच्या वार्षिक अहवालाचे वाचन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक प्राध्यापक सिमरन मेहतानी यांनी केले. शेवटी डॉक्टर मीरा व्यंकटेश यांनी आभार प्रदर्शन केले व त्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. Bureau report, Janadesh.